कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय बुवा? खाली माझ्या विषयाची टीप आहे की नारद मुनी सोडून मला उत्तर तुमचं अपेक्षित आहे. आणि राहिला मुद्दा हा महत्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी जाणकार व्यक्तिमत्व आदरणीय मधुकर बाबा पंधरे, आदरणीय तुषारजी पंधरे माऊली अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. एक महत्वाचा मुद्दा, शाहीर तुम्ही जो तुमचा जो विषय माझ्याकडे लेखी आलेला आहे तो विषय बुवा तुमचा गेल्या वर्षाचा विषय तुम्ही यावर्षी बदललेला आहे आणि तो का बदलला बुवा याचं कारण तुम्ही तुमच्या पहिल्या बारीमध्ये येऊन या ठिकाणी मला बुवा सांगायचं आहे. तो बदलण्याचे काही बुवा तुमचा विषय फुटला असेल किंवा कोणीतरी तुमच्या विषयापर्यंत पोहोचला असेल म्हणून कदाचित तुम्ही बाजू मारण्यासाठी विषय बदलला असाल, याची जी काही बुवा कारण आहेत ती तुम्ही पहिल्या वारीमध्ये तुमच्या येऊन सांगा. कारण बुवा तुमचा आमचा काय वाद नाही बुवा, हा 2 तासाचा खेळ आहे. म्हणून बुवा शेवटचा विषय गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. हा, आणि म्हणून बघा विषय काय शेरबीर घेऊ नका, हा डायरेक्ट आपलं घ्या. म्हणून म्हणतोय, विषय सोडला नाही कुणी फोडला बुवा, शक्तितुऱ्याची परंपरा आहे आणि तीच जपतोय. जोपर्यंत बुवा विषय फुटत नाही विषय बुवा बदलणार नाही बुवा. आज जरी माझा विषय फोडला तरी या बसलेल्या समाजाचं साक्षीनं बुवा तुमचा वाजत गाजत बुवा सत्कार करीन आता रंगमंचावर. कारण हा बुवा आडग्या गुरुचा बाडगा चला अवसाला पाट गेला बुवा. विषय ज्या दिवशी फुटल त्याच दिवशी बुवा विषय बुवा बदलल. उद्या एकाचा लावतो 22 तारखेला. म्हणून सांगतोय उद्या मित्रांनो याच रंगमंचावरती सकाळी ठीक 10 वाजता शाहीर राजेश निकम विरुद्ध लोकप्रिय शाहीर विकासजी लांबोरे यांचा सकाळी ठीक 10 वाजता याच मित्रांनो रंगभूमीवरती उद्याचा सामना सकाळचा होणार आहे. आणि म्हणून बुवा आजची काय आमची वस्तीच आहे, आम्ही आज बुवा कपडा लत्ता सगळं सोबतच घेऊन आले आहे. म्हणून म्हणतोय, अरे विषय सोडला नाही कोणी फोडला मग पडू नको तू कम. बघा बुवा, अरे उत्तर याच देण्यासाठी, अरे उत्तर याच देण्यासाठी मग हाय काय तुझ्यात दम. आता सगळं म्हणतात ना, आता राजेश बुवावरती बोलायला काय नाही, मग पाणी कम पाणी कम पाणी कम आहे ना, मग दाखवतो दम तुम्हाला आता. म्हणून म्हणतोय, अरे उत्तर याच देण्यासाठी मग हाय काय तुझ्यात दम. मग सभरणात हे सांगतो, बघा सभरणात हे सांगतो तुला शाहीर राजेश निकम. सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम, सभरणात हे सांगतो शाहीर राजेश बुवा निकम.
ये विषय सोडला नाही कोणी फोडला पडू नको तू कम. विषय सोडला नाही कोणी फोडला पडू नको तू कम. अरे उत्तर याच देण्यासाठी हाय काय तुझ्यात दम. सभरणात हे सांगतो
राजेश बुवा निकम. सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम.
हे सांग कुण्या सद्गुरुन केलं असं लग्न, ते लग्न होताना नाही आलं विघ्न.
नाही आलं विघ्न, अहो नाही आलं विघ्न.
म्हणून बुवा तुम्हाला विषय दिलाय की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून बुवा सूर्यनारायणासोबत लग्न केलं. म्हणून म्हणायचंय, चोळी पातळ नेसून बांगड्याला भरून सूर्यनारायणाशी तो आला लग्न करून.
आला लग्न करून, अहो आला लग्न करून.
हे असाल मोठ बोलत खोट नाही मला त्याचा गम, असाल मोठ बोलत खोट नाही मला त्याचा गम, खऱ्या ग्रंथाचा पुरावा तुम्ही घेऊन या भक्कम. सभारणात हे सांगतो, सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम. ये सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम.
सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम. सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम.
हे विषय सोडला नाही कुणी फोडला, पडू नको तू कम. हे विषय सोडला नाही कुणी फोडला, पडू नको तू कम. हे उत्तर याच देण्यासाठी हाय काय तुझ्यात दम?
सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम. सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम. सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम. सभारणात हे सांगतो, शाहीर राजेश बुवा निकम.
म्हणून या ठिकाणी मित्रांनो.